मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी Amol Kirtikaraंच्या प्रचारात अशा पद्धतीचं जोरदार आरोप करण्यात आलेला आहे. शिवभटाच्या उमेदवार Amol Kirtikar यांच्या प्रचारामध्ये हा आरोपी दिसून आलाय. मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी कीर्तीकरांच्या प्रचारामध्ये भाजपा आमदार अमित साटम यांनी हा गंभीर आरोप केलाय. वायव्य मुंबईतील उद्धव समर्थकाचा प्रचार त्यामुळे वादात सापडला.
इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान हा उत्तर पश्चिमचे महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट कीर्तिकर यांच्या प्रचारार्थ, यांच्या समर्थनार्थ हा रॅलीमध्ये उतरला होता. त्यामुळे आता हे स्पष्ट झालेले आहे की ही लढाई राष्ट्रवादी शक्ती आणि तुकडे तुकडे गँगची लढाई तर आहेच, परंतु आता ही लढाई भारत आणि पाकिस्तानची लढाई आहे. मुंबई के हत्यारों के साथ काँग्रेस का हात आणि मुंबईकरांना जाळणारी मशाल कोणती हे तुम्ही ओळखा. भारत माता की जय.
मला असं वाटतं या भाजपवाल्यांचं माझ्या प्रचारावरती आणि माझ्या रॅलीवरती कदाचित जास्त लक्ष असावं, कारण आम्ही प्रचारामध्ये पुढे आहेत. आता ठीक आहे, त्या प्रचार फेरीमध्ये एवढे शेकडो लोक असतात, त्याच्यामधला एखादा व्यक्ती कोण याची आम्हाला कल्पना नसते, कारण आमच्या रॅलीसोबत अनेक पोलीसवाले असतात आणि जर का आक्षेपार्ह व्यक्ती जर का त्या ठिकाणी जर का उपस्थित असेल तर नक्कीच त्यांनी त्यांना हटकायला पाहिजे होतं. मग मला असं वाटतं भाजपवाल्यांनी फडणवीस साहेबांना विचारायला पाहिजे होतं, कारण ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या अखत्यारीत पोलीस खातं येतं. मग अशा पद्धतीची जर का माणसं राजरोसपणे जर का फिरत असतील तर ते फेल्युअर कोणाचं आहे?